नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
कचऱ्याच्या ढिगाऱ्यात प्लॅस्टिकच्या बरणीत आढळली मानवी 6 ते 7 मृत अर्भक. घटनेने परिसरात प्रचंड खळबळ. दौंड शहरालगत असणाऱ्या बोरावके नगरमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात 6 ते 7 अर्भक आढळून आले आहेत. प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये भरून अर्भक कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकण्यात आले आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान दौंड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात येत आहे. डॉक्टरांचे वैद्यकीय पथकही उपस्थित झाले आहे. नेमके हे अर्भक कोणत्या रुग्णालयात फेकून दिले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. शहरालगत असणाऱ्या बोरावके नगरमध्ये प्राईम टाऊनच्या पाठीमागे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हे अर्भक आणि मानवी शरीराचे काही अवशेष आढळून आले आहेत. प्रथमदर्शी अर्भक आणि मानवी शरीराचे अवशेष हे प्रयोगशाळेतील नमुने असल्याची माहिती मिळाली असली तरी हा गर्भपाताचा प्रकार आहे का या दृष्टीने देखील पोलीस तपास करीत आहे. हे अर्भक आणि काही मानवी शरीराचे अवशेष सीलबंद बरणीत भरलेले असून त्यावरील त्या संदर्भात माहिती देखील आहे आणि ते 2020 मधील आहेत अशी माहिती मिळत आहे. मात्र हे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात कसे आले याचा शोध घेतला जात आहे. प्रतिनिधी तुषार लवेसोबत Thalak ghadamod.